हे आपलं गाव नावली गाव, आणि इथनंच वरती आपल्या जिकडे जायचं आहे ना बा गावाची मळणी बघायला, तिथनं वरती गाव आहे नावलीच आहे. नावली म्हणजे गिरीकेळ, त्यांना गिरीकेळ म्हणतो आपण, म्हणजे नावलीमध्ये मोडतं, आपलंच गाव आहे ते. हे बघा पूर्ण जंगल आहे आणि त्या झाडीमध्ये वरती दोन घरं आहेत. जिकडे आपल्याला जायचं आता तिकडं. हे बघा पूर्ण दाट झाडे, शांत वातावरण. हे बघा आपण सेंटरला आलो इथं. या साईडचा रस्ता गेला पांडुदांकडं आणि या साईडचा रस्ता गेला विठुदांकडं. आता विठुदान तिकडे मळणी चालली, आपण आता इकडे जायचं आपल्याला. तुम्हाला वरती गेला दोन्ही घरं दाखवणार मी, दोन्ही साईडचे दोन घरं. हो किती गार वातावरण आहे, थंड थंड झाडेच्या मधून. हे बघा वाटेमध्ये नेचरचं झाड आहे, नेचा, ह्याला मस्त डिझाईन असते बघा. हे आपण स्ट्रॉबेरी पॅकिंग करायसाठी त्या स्ट्रॉबेरीच्या बॉक्समध्ये ह्याला आपण वापरतो, याचा वापर करतो आपण नेच्याचा. कुत्रं भुकायला लागला, आपण आता गिरीकेळात आलो आहे. धर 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 <laughs> कुत्रं पळालं. हा कुत्रं पळालं. बघा आता आपण अशा तऱ्हेने गिरीकेळामध्ये आलो आहे. ते बघा ते घर आहे त्यांचं. हे बघा विठुदांचं घर, आणि ते घर तिकडे पलीकडे, मध्ये पाचशे मीटरचं अंतर आहे. हे बघा हे पांडुदांचं घर, पांडुरंग शिंदे, मस्त कौलाचं घर आहे बघा. हे बघा किती मस्त आहे. पहिल्यातलं घरं शेणानं सारवलेले भीती. हे बघा, हे बघा हे पांडुदांचं घर आणि पलीकडे इथे विठुदांचं घर. ते बघा तिकडं दोघांच्यामध्ये पाचशे मीटरचं अंतर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटरचं दोघांच्या ह्याच्यामध्ये अंतर आहे. आणि हे बघा पूर्ण जंगलामध्ये घर आहे आणि आपलं गाव बघा खाली तिकडं, इथे खाली आपलं गाव आहे. तरी अडीच किलोमीटरच्या अंतरावर हे वरती गिरीकेळ नावाचं नावली गिरीकेळ म्हणजे आपलंच गाव आहे. हे दोन घरी इथं राहतात दोघंजणं. ह्या पांडुदांच्या घरामध्ये तीन माणसं त्या पांडवांच्या घरामध्ये तीन माणसं आणि त्या विठ्ठलांच्या घरामध्ये दोन माणसं. बघा बैलाला मुसका बांधला म्हणजे बैल असं काही कुठलं खाऊ शकत नाही. आपण मळणी करताना गहू म्हणा. हे आपले विठुदा विठ्ठल शिंदे. आता ह्या बैलाला पण आता बैल निघाले मळणीसाठी. गव्हाचे वावर हे गहू त्यांनी कट केलेत, गहू कापून खाली नेले. हे बघा हे खळं, ह्याच्यामध्ये असं गहू हातून ठेवलं त्यांनी आम्ही याच्या अगोदरच. हे बघा बैल आले वावरात. त्याच्यामध्ये उभा केला आहे तर तिवडा, ह्याला तिवडा म्हणायचं. ते चवरीच्या झाडाचं आहे आणि त्याला ही दावण अशी अडकवायची, ही दावण. ये पुढं ये. हे असं बैलांना त्याला झुपायचं. हे दोन बैल आलेत, अजून दोन बैल येणार आहेत पांडुदांचे. हे बघा या साईडनं पांडुदांचे बैल आहेत. हे बघा हे दोन बैल आलेत अजून. हे म्हणजे तिथं चार बैलांची चार बैलांची मळणी होणार. हे बघा आता हे चार चारही चार बैल झुपायचे. आम्ही लहान असताना सुद्धा आपल्या गावामध्ये मळणी असायची, भाताची, गव्हाची. आणि आता हल्ली हे संपत चालले हळूहळू. इथं इथं ह्या दोन घरी तेवढं अजूनपर्यंत चालू ठेवलं आहे विठुदा पांडुदा या दोघांनी. हे बघा हे गहू कापून खाली टाकलाय. हे गव्हाचे लोंबे बघा, पूर्ण खडंग वाळलाय गहू. तर मळणी म्हणजे काय असतं, या गावामध्ये बैलांना असं फिरवायचं आणि त्या पायाने पूर्ण चुरा होतो. हे बघा अशी बैलाच्या पायाने मळणी, असं बारीक करतात बैल.
हळ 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 राजा
विठू त्यांचे नाव काय काय हो?
कड्याला पाखऱ्या, त्याच्या आतला सुंदर, त्याच्या आतला तीन नंबर राजा.
हां हां हां
राजा आणि चार नंबर पोपट.
ओके.
तू बरंच जरा कोणतरी आहे.
हे बघा, ह्याला आषाढ म्हणतात. आषाढ म्हणजे चापटणं.
हे तुझ्या नमन चला चल चल चल.
हे बैलांना हाकलायचं.
हे पोपट त्याला लय ताप ह्याला.
जाताना
चल चल हात बघा, यांच्या पायऱ्याचा पूर्ण गव्हाचा चुरा होतो, पूर्ण ते गव्हाच्या कांड्यांचा, आणि गहू खाली पडतो. आता जसं लागेल तसं असं टाकायचं मधोमध पायामध्ये, जे बाहेर बाहेर जे साठलेलं आहे ना ते सगळं आतमध्ये सारायचं असं. चल ट्रॉय, जे वाळत घातलेलं ना ते आतमध्ये सारायचं असं.
वाळत घातलेलं म्हणायचं.
इथे या दोन घरांसाठी रस्ता नसल्यामुळं इथे काही गव्हाची मशीन येऊ शकत नाही, त्यामुळं इथं बैलांशिवाय काही पर्याय नाही. पण हे असं करायला खूप कष्ट आहे, खूप मेहनत करायला लागते. इतक्या सहजासहजी गहू नाही भेटत. हे दोघंजणं विठ्ठल पावणदा लय मेहनत घेतात, लय म्हणजे लय.
छे छे
एवढ्या जंगलातनं एवढं गहू वाचवणं जनावरांपासून इतकं सोपं नाही.
तरी थोडं फार का तू होईल मोकळा करू नको.
हे बघा, ही काठी आहे ना, त्याला म्हणजे आता कोडळ कोडळ ह्याचं शे समोरचं तोंड वाकड असतं जरासं. बघू पावणदा कोडळ तोंड. हे बघा असं असतं. हे ना त्याला गवत उपसून बाहेर खालचं बाहेर काढतं.
गावात उपसून काढतं खाल्लं.
हे बघा एक कोडळ, ही लय कामाची. <laughs> आम्ही दुपारी दो उन्हाच्या तडाख्यामध्ये म्हणजे एक सव्वा एक वाजता मळणी सुरू केलेली. आता चार वाजायला आले. जवळपास तीन तास लागले ह्या मळणीला. आता याच्या वरचं वरचं गवत बाजूला काढायचं आणि गहू खाली पडलेला असणार, मध्ये नंतर गोळा करायचे. ही बघ आपली जुन्यातली प्रेमळ माणसं. हे पाणुदा, त्यांच्या बाजूला येते विठुदा, त्यांच्या बाजूला मी, त्या बाजूला माझी बायको गीता आणि या साईडला येते विठुदांची कारभारीण सोनाबाई विठ्ठल शिंदे. हे पाणुदा विठुदा माझ्या वडिलांचे खास मित्र, जोडीदार. एकदम भारी वाटले सोबत इकडे येऊन. मग असं ते गवत गोळा करायचं पूर्ण वरचं, असं एका ठिकाणी ढीक करायचं आणि असं त्यातलं गवत गवत बाजूला काढायचं आणि गहू गहू खाली राहतं बरोबर. हे बघा किती कष्ट आहे, किती मेहनत आहे. हे बघा तीन तासाच्या नंतर हे असं झालं, पूर्ण बारीक भुगा झाला त्या गवत, आपल्या गव्हाचा पूर्ण भुगा झालेला आहे. बघा इतकी मेहनत करायला लागतं सगळं, हे काढायचं बारीक बारीक बाजूला.
तरी का घाबरलो होतो लई म्हणलं जायला वाटते.
मग मळणी झाल्यावर सर्वात शेवटी असं गहू वाऱ्याला द्यायचा, त्यातून बारीक बारीक तूस बाहेर निघते आणि गहू असे खाली तयार पडतात. का मग असं शेवटी असा गहू तयार होतो. मग कसा वाटला आपला हा गहू मळणीचा व्हिडिओ?